सध्या भरपूर अशी थंडी पडलेली आहे आणि या कुडकुडणाऱ्या थंडीमध्ये आपल्याला जर शेकोटी वगैरे शेकायला असेल तर खरंच खूप भारी वाटतं. आमच्याकडे पण थोडी जागा शिल्लक होती आणि थोडी लाकडं सुद्धा आमच्याकडे शिल्लक होती. मग आम्ही इकडची तिकडची चार दगडं गोळा केली आणि अशा पद्धतीनं चूल तयार केलेली आहे, जेणेकरून आम्हाला शेकोटी सुद्धा शेकता येईल आणि आंघोळीचं पाणी सुद्धा तापवता येईल. आणि या चुलीवरती आम्ही भलं मोठा असं आंघोळीच्या पाण्याचं पातेलं ठेवलेलं आहे. आणि हा आहे आमचा कृष्णा, जो की सकाळी लवकर उठतो आणि शेकोटी शेकायला म्हणून चुलीच्या समोर बसलेला असतो. कॅमेरा दाखवल्यावर लगेच हाय करत आहे. इकडं जाऊबाई आमच्या मुलांच्या डब्याची तयारी करत आहेत. आज होता बुधवार आणि बुधवारी मुलांना चपाती भाजी सोडून घरीच बनवलेला वेगळा पदार्थ द्यायचा असतो, म्हणून यांनी आज पालकाचे पराठे केलेले आहेत मुलांना डब्यात देण्यासाठी आणि इतरांना सुद्धा नाश्त्यासाठी म्हणून. इकडे आमची मुलं स्कूलला जाण्यासाठी रेडी झालेली आहेत. हा आहे आमचा चिकू, टिफिन बॅग राहिली म्हणून घेत आहे. आमच्या मुलांची शाळा 9ला भरते, त्यामुळं 9ला 5 कमी असताना त्यांना स्कूलमध्ये सोडावं लागतं आणि त्याच्या आधी सगळं आम्हाला त्यांचं आवरावं लागतं. स्कूलला जाण्यासाठी आम्ही त्यांना रिक्षा वगैरे काहीच लावलेलं नाही, कारण घरापासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरांवरती मुलांचं स्कूल आहे. त्यामुळे आम्ही घरचेच कोणतरी मेंबर त्यांना सोडायला किंवा आणायला जातो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.